नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मार्च एप्रिल 2024मध्ये झालेल्या दहावी परीक्षेत येथील श्री विद्यासागर शिक्षण संस्थेच्या माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी दहावी परीक्षा केंद्रात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक घेऊन संस्थेचे नावलौकिक केले आहे. संस्थेतील विद्यार्थी दर्शन मगदूम यांनी 92.96% गुण मिळवून केंद्रात प्रथम, कुमार प्रवीण गणे यांनी 92.64 गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला आहे, तर आर्यन महाजन यांनी 91.92 52%, रिपीट, 91.52% गुण मिळवून केंद्रात तृतीय क्रमांक मिळवला आहे. शिवाय इंग्लिश माध्यम विद्यार्थ्यांमध्ये प्राची हवले हिने 89.76% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला आहे, तर ओंकार पाटील यांनी 90.80% गुण मिळवून कन्नड विभागात तृतीय, तर स्वयं करवते यांनी 74.8% गुण मिळवून इंग्रजी विभागात तृतीय क्रमांक पटकावला असल्याचे या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेसह भागातून गोड कौतुक केलं जात आहे. 50पैकी 42 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवल्याने बोर्ड परीक्षेमध्ये शाळेचा निकाल 86% लागला आहे. बोरगाव परीक्षा केंद्रात एकूण 379 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी सहभाग घेतला होता. या परीक्षेत विद्यासागर शिक्षण संस्थेच्या 50 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी 42 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले असल्याने शाळेचा दहावीत 86% निकाल आलेला आहे. यामध्ये 8 विद्यार्थी डिस्टिंक्शन, 19 विद्यार्थी प्रथम श्रेणी, तर 15 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी बोलताना संस्थापक अण्णासाहेब हवले म्हणाले की आपण विद्यार्थ्यांना सुसंस्कृत शिक्षण देण्याबरोबरच त्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाव देण्याचं संस्थेतर्फे सातत्यानं पाहत असतो. त्यामुळे बोरगाव केंद्रात प्रथम, द्वितीय आणि तृतीय येऊन शाळेचं नाव लौकिक करत पास झालेले सर्वच विद्यार्थी डिस्टिंक्शन आणि प्रथम श्रेणीने यशस्वी झाल्याचं सांगून त्यांना पुढील काळात यश मिळो अशी सदिच्छा व्यक्त केली. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले, विद्याधर अम्मन्नावार, बाबासाहेब पाटील, मलगोंडा म्हैशाळे, रावसाहेब तेरदाळे, शिवाप्पा माळगे, सुकुमार चिपरे, अशोक पाटील, बाळासाहेब कमते, मुख्याध्यापक SA Koli, Raju Khichde, Ajit Hawale, Neminath Barwade यांच्यासह सर्व शिक्षक वृंद आणि पालकवर्गाचे मार्गदर्शन मिळाले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.